सोलापूरसह अकरा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार आहेत. आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीच्या उमेदवार Praneeti shinde यांनी पदयात्रेचं आयोजन केलंय. सोलापूरमधल्या कन्ना चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत त्यांची पदयात्रा जाणार आहे. या पदयात्रेमध्ये Congress सह महाविकास आघाडीमधील घटक पक्षांचे शेकडो कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी आफताब शेख यांनी.
तिसऱ्या टप्प्यातील मतदानाच्या प्रचाराचा तोफा आज थंडावणार आहेत आणि त्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवार Praneeti shinde यांच्या प्रचारासाठी सोलापुरात पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण या ठिकाणी बघताय सोलापुरातल्या कन्ना चौक येथून महाविकास आघाडीच्या उमेदवार Praneeti shinde यांच्या प्रचारासाठी या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. आमदार Praneeti shinde स्वतः या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि कन्ना चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या परिसरापर्यंत ही पदयात्रा जी आहे ती जाणार आहे. आणि Praneeti shinde पदयात्रेमध्ये सहभागी होऊन सर्व जे स्थानिक नागरिक आहेत त्यांना आवाहन करतायत आणि मत मागण्याचा प्रयत्न जो आहे तो या पदयात्रेच्या निमित्तानं केला जातोय. खरं तर भाजपचे उमेदवार राम सातपुते आणि Praneeti shinde यांच्यामध्ये थेट मुकाबला जो आहे तो सोलापूरच्या लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतोय. प्रचाराचे काही दिवस आपण बघितले तर अगदी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय Congress चे माजी अध्यक्ष आणि राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांची देखील सभा जी आहे ती सोलापुरात पार पडलेली आहेत. अनेक दिग्गज नेत्यांनी जे आहे ते सोलापूरमध्ये प्रचाराचा धडाका लावलेला होता आणि आज तोफा थंडावत असताना Praneeti shinde पदयात्रा जी आहे ते करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पुष्पवृष्टी लोक करतायत, आपण या ठिकाणी बघताय Praneeti shinde यांचं स्वागत जे आहे ते अशा पद्धतीनं पुष्पवृष्टी करून केलं जात आहे. Praneeti shinde जे आहे त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. कॅमेरा पर्सन युगल आफताब शेख, ABP Maza, Solapur.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.